लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. नंदा दीप इथे मंदिरी शांत. ज्योत ज्ञानाची तेवते त्यात. झाडुनिया काजळीला वातही सारू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बीज जे आपुल्या लाभले हाती. सुप्त ज्ञानाची ईश्वरी शक्ती. प्रेम सिंचन नित्य करोणी वृक्ष हा सजवू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. आजही कलिका भासते मुग्ध. अंतरी दिव्य साठवी गंध. पसरायाचे परिमळ जगती पुष्प हे सजवू चला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. हिंद मातेचे हे हिरे मोती. दौलत राष्ट्राची आपुल्या हाती.
रक्षण वर्धन दौलतीचे ध्येय हे साधू चला.
रक्षण वर्धन दौलतीचे ध्येय हे साधू चला.
बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला.
बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला.
लावेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला.
लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला.
बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू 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 चला.
धन्यवाद.